सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या टोळीचा टोळी गोळीबार करत एका ताब्यात महाकाळ तालुक्यातील आरेवाडी व वा केरेपाडी येथे वस्तीवर असणाऱ्या घरावर आठ ते दहा जणांच्या टोळीनं धाडशी दरोडा टाकला असून लहान मुलांना चाकू लावून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केले केरेवाडी येथील रामदास भगवान खताळवय चाळीस अण्णा रामू शिंदे वय बेचाळीस दिगंबर रावसाहेब करे वय पंचवीस यांच्या वस्तीवर अवघ्या दीड वर्षाच्या बाळावर धारदार शस्त्र ठेवून करे यांच्या घरातील रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने लंपास केले तर आरेवाडी येथील कोळेकर तसेच बाबर यांच्या वस्तीवर दरोडेखोरांनी मारहाण करून दरोडा टाकून रोख रक्कम सोनेचे दागिने करून हे दिशेने माहिती मिळाल्यानंतर जिल्हा असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांना माहिती देण्यात आली प्रनिल गिल्डा आणि त्यांच्या पथकाने सिने स्टाईलन त्या दरोडेखोरांचा पाठलाग केला एका दुचाकीवरून तिघे संशयित आढळून आल्यानं त्यांचा पाठलाग करून त्यांना समर्पित होण्याचं आवाहन केलं पण यात दरोडेखोरांनी प्रनिल गिल्डा व पथकावर दगडफेक केल्यानंतर प्रनिल गिल्डा यांनी स्वसंरक्षणासाठी आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्ड हवेत गोळीबार केला गोळीबार केल्यानंतर दरोडेखोरांनी वेगवेगळ्या मार्गानं पळून जाण्याचा प्रयत्न केला यावेळी प्रनिल गिल्डा आणि पथकानं एकावर झडप घालून जेर केलं दरोडेखोर हे सराईत गुन्हेगार टोळीचे असल्यानं आणखी दरोडे, दरोडे उघडकी सेनेची शक्यता निर्माण झालीये नमस्कार मी प्रनिल गिल्डा एस डी विभाग सत्तावीस तारखेच्या रात्री आम्ही जिल्हा गस्त अधिकारी म्हणून माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या आदेशान्वये जिल्हा रात्रगस्त अधिकारी म्हणून कार्य करत असताना आम्हाला साधारण एक सव्वा दोनच्या सुमारास विभागीय गस्त अधिकारी पोलीस निरीक्षक कवठे महाकाळ पाटील साहेब यांचा फोन आला की त्यांच्या हद्दीमध्ये आरेवाडी गावाच्या जवळ पवार वस्तीमध्ये एक चार घरांमध्ये घरफोडीची घटना घडलेली आहे आणि सदर घटनेमधील जे आरोपी आहेत त्यांचं लोकेशन तिथे मिळत आहे आणि गोपनीय सूत्रानुसार त्यांचं आम्हाला माहितीसुद्धा मिळत आहे तर या माहितीच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ तिथे रवाना झालो तिथे रवाना होऊन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना आम्ही सोबत घेऊन आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू केलं शोध मोहिमेमध्ये गावातील तरुण यांनी सुद्धा आम्हाला बरेच सहकार्य केलं त्यामध्ये शोध घेत असताना लांडगीवाडी गावाजवळ आम्हाला एका दुचाकीवर तीन इसम जाताना दिसले ते तीन इसम संशयित वाटत होते आम्ही जसं त्यांच्या जवळ गेलो तसं त्यांनी त्यांच्या दुचाकीची स्पीड वाढवली आणि वाढवलेल्या गतीमुळे ते रस्त्यावर घसरून पडले पडल्यानंतर तिथे न थांबता तात्काळ त्यांनी शेजारच्या शेतामध्ये पला, पलायन केलं तिथे पळून जात असताना आम्ही त्यांना थांबण्याची विनंती केली की, की आम्ही काही तुम्हाला त्रास देणार नाही जे काही कायदेशीर कारवाई ती होईल तुम्ही नेमकं कोण आहात ते आम्हाला सांगा अशा पद्धतीने आम्ही त्यांना विनंती केली असतात तरी सुद्धा त्यांनी थांबले नाही आणि आम्ही पाठलाग करू नये या उद्देशाने त्यांनी आमच्या दिशेने दगडफेक करण्यास सुरुवात केली ती दगडफेक होत असताना आणि नुकत्याच झालेल्या घटनेचा घरफोडी किंवा दरो दरुड़, दरोड्यासारख्या झालेल्या घटनेचा संदर्भ लक्षात घेता आम्ही स्वसंक्षणार्थ तिथे आमच्या सर्व्हिस रिव्हॉल्वरमधून एक राऊंड फायर केला त्या दिशेने आणि हवेत आम्ही तो फायर केला होता त्यानंतर ती ती त्या ती तीनही ती ते जे संशयित दिसम होते त्यांनी वेगवेगळ्या रस्त्यांनी पळण्यास सुरुवात केली आम्ही त्यांचा पाठलाग करून शिताफीने त्यातील एका व्यक्तीस ताब्यात घेतले ताब्यात घेतलेले असताना अंगजडतीमध्ये सदर व्यक्तीकडे एक धारदार हत्यार त्याच पद्धतीने एक मणिमंगळसूत्र हे सुद्धा आम्हाला तिथे सापडले पुढील कारवाई ह्यामध्ये कवठे पोलीस पोलीस मध्ये होत आहे संशय त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करून पुढील तपास जो आहे तो जर ते विभागाचे डीवायसपी सुनील साळुंके हे करत आहेत प्रनिल गिल्डा यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत असून या टोळीतील अन्य दरोडेखोरांचा शोध सुरू आहे महानकर न्यूजसाठी आदि माने ताज्या बातम्यांसाठी महानकर याला करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा